इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास-१, सेतू अभ्यासक्रम Bridge course चा हा 10वा दिवस. यातील आज घटक घेणार आहोत हवेचे गुणधर्म. चला तर समजून घेऊया हवेचे गुणधर्म. बालमित्रांनो, हवेच्या गुणधर्माचा अभ्यास करण्यापूर्वी आपण एक कृती करूया. तर तुमच्याकडे फुगे घ्या आणि फुगा घेऊन त्याच्यामध्ये हवा भरा. तर काय घडेल? फुग्याचा आकार मोठा होईल की लहान? मोठा होईल, बरोबर. म्हणजे फुग्यात हवा भरल्याने फुगा मोठा झाला. या हवेचे गुणधर्म. हवा सर्वत्र असते. आपल्या आजूबाजूला हवा असते पहा, परंतु आपल्या डोळ्यांना दिसत नाही. बालमित्रांनो, हवेला रंग, वास, चव नसते आणि आपल्याला आणि सर्व सजीवांनाच श्वासोच्छ्वासासाठी हवेची गरज असते. श्वासोच्छ्वास म्हणजे आपण हवा नाकाने आत घेतो आणि नाकानेच बाहेर सोडतो, याला आपण श्वासोच्छ्वासाची क्रिया म्हणतो. आपल्या शरीराचे काम व्यवस्थित चालावे म्हणून आपल्याला हवेची गरज असते. हवेमुळे आपल्याला ताजेतवानं वाटतं. शरीराचं काम व्यवस्थित होण्यासाठी आवश्यक तो जोम हवेमुळेच मिळतो. माणसाप्रमाणे इतर सर्व सजीवांना हवेची गरज असते. म्हणजे माणूस, सर्व प्राणी, वनस्पती यांना हवेची गरज असते. बालमित्रांनो, आपण हवेशिवाय जिवंत राहू शकणार नाही, बरोबर आहे ना? बालमित्रांनो, यानंतर सराव करूया. यातील दोन प्रश्न आहेत. एक आहे, आपल्याला हवेची गरज का असते, याचं उत्तर तुम्हाला लिहायचं आहे. यानंतर दुसरा प्रश्न आहे, कृती कर, रिकाम्या जागी योग्य शब्द लिही. बालमित्रांनो, अतिशय सोपी अशी कृती आहे. ती कृती तुम्ही घरी करा आणि या रिकाम्या जागी तुम्हाला जे अनुभव येतील ते व्यवस्थित लिहायचे आहेत आणि काही प्रश्न निर्माण झाल्यास मला फोन करून विचारू शकता. प्रश्न तिसरा आहे, चुकी बरोबर ते लिहा. अ, हवेला वजन असते. ब, हवा आपल्याला पाहता येते. बालमित्रांनो, या दोन्ही प्रश्नाचे उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.